पोलीस निरीक्षकांवर मनमानी वर्तवणुकीचा आरोप. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा तीव्र निषेध मोर्चा. वणावल येथे सोशल मीडियावर छत्रपती शिवाजी महाराजांविरोधात आक्षेपार्ह पोस्ट करणाऱ्या आरोपी विरोधात पोलीस ठाण्यात चौकशी सुरू असताना श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानाचे शिरपूर विभाग प्रमुख जयेश दिलीप पाटील यांच्यावर पोलिसांकडून कथित मारहाणीचा आरोप करण्यात आला आहे. प्राप्त माहितीनुसार पोलीस निरीक्षक माननीय के के पाटील हे पोलीस व्हॅनमधून घरी जात असताना पोलीस ठाण्याच्या बाहेर उभ्या असलेल्या जयेश पाटील यांना जवळ बोलावून विनाकारण अपशब्द व शिवीगाळ करत मारहाण करण्यात आल्याचा आरोप आहे. या घटनेचा सीसीटीव्ही फुटेज उपलब्ध असल्याचा दावा करण्यात येत आहे. या प्रकारामुळे श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान शिरपूर विभागाने तीव्र निषेध नोंदवला असून आरोपी अधिकाऱ्यांवर त्वरित कार्यवाहीची मागणी करण्यात आली आहे. तसेच पोलीस प्रशासक, गोरक्षक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर अन्याय करत असल्याचा आरोप संघटनेकडून करण्यात आला आहे. या प्रकरणी संबंधित पोलीस कॅमेऱ्यांची तपासणी करून सत्य समोर आणावे, तसेच जबाबदार अधिकाऱ्यांवर योग्य ती कायदेशीर कार्यवाही करावी अशी मागणी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे. MDTV news साठी धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.